लक्षतीर्थ वसाहतीमधील महर्षी अण्णासो शिंदे शाळेच्या आवारात अक्षरशः कचरा कोंडाळा झाला होता. शाळेच्या भिंतीला लागूनच कचऱ्याचे ढीग असल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनण्याची शक्यता होती. याबाबत बी न्यूजनं शुक्रवारी बातमी प्रसारित केली. या वृत्ताची दखल घेत महापालिकेच्या आरोग्य विभागानं आज लगेचच जेसीबी आणि डंपरच्या सहाय्यानं शाळा परिसरातील कचऱ्याचा उठाव केला. Kolhapur शहरात कचऱ्याची समस्या गंभीर बनली आहे. टिप्पर गाड्या वेळेवर येत नसल्यामुळं अनेक नागरिक रस्त्याकडेलाच कचरा टाकतात. त्यामुळं अनेक रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग आहेत. दरम्यान लक्षतीर्थ वसाहतीमधील अण्णासो शिंदे शाळेच्या आवारातच कचरा कोंडाळा तयार झाला होता. महापालिकेचे कर्मचारी आणि नागरिकच शाळेच्या आवारात कचरा टाकत होते. त्यामुळं अक्षरशः शाळेच्या भिंतीला लागून कचऱ्याचे ढीग साचले होते. दिवाळीच्या सुट्टीनंतर आजपासून शाळेला प्रारंभ झाला. दरम्यान शुक्रवारी या कचऱ्याबद्दल बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्याची दखल घेऊन महापालिकेच्या आरोग्य विभागानं आज सकाळी जेसीबी आणि डंपरच्या साहाय्यानं कचऱ्याचा उठाव केला आणि शाळेचा परिसर स्वच्छ केला. त्यामुळं शाळेतील शिक्षक आणि पालक यांनी बी न्यूजबद्दल आभार व्यक्त केले. परिसरातील नागरिकांनी स्वतःची जबाबदारी लक्षात घेऊन शाळेच्या आवारात कचरा टाकू नये इतकी साधी अपेक्षा आहे.